Shriram. <clears throat> आज आपण मनाच्या श्लोकातली चौदावी ओवी पाहणार आहोत. जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला, परी शेवटी काळमुखी निमाला, महाथोर ते मृत्युपंथेच गेले, किती एक ते जन्मले आणि मेले. समर्थ माऊली आपल्या मनाला सांगतीये की हे मना, या मृत्यूलोकामध्ये प्रत्येक जण आपल्या कर्माच्या अनुषंगाने जन्माला आलेला आहे. या कर्माच्या अखत्यारीमध्येच हा जीव या मृत्यूलोकाशी बांधला गेला. या मृत्यूलोकामध्ये येऊन तो कर्माच्या मार्गाने जातो, आपलं कर्म बजावतो आणि शेवटी काळाच्या मुखामध्ये जाऊन पुन्हा शांत होतो. या कर्मयोगामध्ये अनेक लोक आली, अनेक प्रकारची कर्म करून गेली, पण यांच्यापैकी कोणालाही मृत्यू चुकलेला नाही. किती आली आणि किती गेली याचा हिशोब ठेवण्याच्या पलीकडे ही संख्या आहे. असा हा मनाला समर्थांनी दिलेला उपदेश आहे. काल आपण रावणाच्या लंकेचं उदाहरण बघितलं बघा. यामध्ये प्रारब्धाचे तीन भाग मी आपणास सांगितले. पहिला टप्पा आहे तो म्हणजे आपल्या कर्माच्या शुद्धीचा, ॲक्शन इक्वल टू रिॲक्शन, हा आपला कालचा फॉर्म्युला होता. प्रारब्धाचा जो दुसरा भाग आहे तो पूर्वसंचिताचा आहे. या पूर्वसंचिताच्या अनुषंगाने मनुष्य या जन्मामध्ये जन्माला आलेला असतो. आपण बघतो बऱ्याचदा एकाच हॉस्पिटलमध्ये एकाच दिवशी एकाच वेळेला जन्माला आलेल्या दोन लोकांची भविष्य ग्रहस्थितीनुसार एकसारखीच असली पाहिजे. पण जेव्हा त्या आपण पुढच्या दिवसांमध्ये त्यांचं कर्तृत्व, त्यांचं आयुष्य बघतो तेव्हा लक्षात येतं की एक अत्यंत गरीब झालेला आहे तर एक अत्यंत श्रीमंत. जर एकाच जन्मवेळेला एकाच ग्रहस्थितीवर ही मुलं जन्माला आली तर यांच्या प्रारब्धामध्ये एवढा फरक कसा? तर याचं मूळ कारण पूर्वसंचित आहे. प्रत्येकाच्या पूर्वसंचिताचा शेष पूर्ण करण्यासाठी तो इथे येतो. माझी सद्गुरू माऊली त्याला म्हणायची की बँकेचं कर्ज घेतलं आपण तर कर्ज फेडताना जसा मनुष्याला आनंद होतो तसा या प्रारब्धाचा, तसा या पूर्वसंचिताचे भोग भोगण्यामध्ये आपल्याला समाधान, आपल्याला आनंद वाटला पाहिजे. कारण की या संचिताचा भोग तू एक प्रकारे संपून टाकणं हे आपल्या जन्माचं खरं कार्य असतं. समर्थ माऊली मृत्यू निरूपणामध्ये म्हणते की भरता न भरता निमिष जाणो लागे, सरता संचिताचा शेष. भरता न भरता निमिष जाणो लागे. आपल्या या संचिताचा शेष संपला रे संपला की मनुष्याला मृत्यू लोकामध्ये जावं लागतं. मग हे पूर्वसंचित मनुष्याचं कर्म, त्याची दिशा ही त्याच्या आयुष्यामध्ये खऱ्या अर्थाने ठरवत असते. कर्माच्या मध्ये मनुष्याला दोन मार्ग आहेत. एक म्हणजे जे पूर्वसंचितांनी आलेलं कर्म आहे की ज्याच्यामध्ये त्याला विशेष स्वातंत्र्य नाही, त्याच्या फळामध्ये त्याला विशेष स्वातंत्र्य नाही. एखाद्या सापशिडीच्या डायसप्रमाणे जितके आकडे पडतील तितक्याप्रमाणे त्याला त्याची घरं चालावी लागतात. मग कधी त्याला शिडी मिळेल तर तो वरती जाईल, कधी त्याला सापाचं तोंड मिळेल तर तो खाली येईल. हे सगळं त्या ठरलेल्या एखाद्या डायसप्रमाणे त्याचा कर्म चालू आहे. पण अशा कर्माने कितीतरी मोठे मोठे चक्रवर्ती झाले, कितीतरी मोठे मोठे राजे झाले, कित्येक मोठे संन्यासी झाले, ऋषी झाले, अनेक तपस्वी झाली, लहान बालकं झाली, स्त्री पुरुष आबाल वृद्ध प्राणी पशु, या जगामध्ये कोणीही कितीही कर्माने श्रेष्ठ जरी झालं तरी या सगळ्यांसाठी मृत्यू मात्र समत्वाने प्रत्येकाला बघत असतो. मृत्यूचा घाला ज्या वेळेला येतो त्यावेळेला तो हे बघत नाही की हा चक्रवर्ती आहे, हा महाराजा आहे, हा एक लहान मूल आहे, हा अनाथ आहे, हा एक प्रकारे सगळ्या अर्थाने एक प्रकारे लुबाडला गेलेला मनुष्य आहे, हा अत्यंत हतबल आहे. याच्यातल्या कुठल्याही गोष्टीला मृत्यू बघत नाही. मृत्यू फक्त त्याच्या संचिताचं शेष संपलं की त्याला घेऊन जाण्याचं काम करत असतो. मग अशा प्रकारे अनेक गोष्टी गाजवलेली लोक देखील या मृत्यूपंथामध्ये जे काही कर्म ठेवलेलं आहे ते सगळं तिथल्या तिथं टाकून क्षणामध्ये निघून जातात. आपण बघतच आलेलो आहे या विश्वामध्ये की मृत्यूने कधीच कोणाला मोकळीक दिलेली नाही. मग समर्थ माऊलीचं म्हणणं असं आहे की या मृत्यू लोकामध्ये येऊन कर्म जर आपलं प्रारब्धाच्या अधीन आहे तरी देखील मनुष्याला जो विवेक विचार दिलेला आहे त्या विवेक विचाराच्या आधाराने आपण आपल्या प्रारब्धाचे भोग भोगत असताना आपल्या मनाची स्थिती अशा काही पद्धतीने भगवंताला सन्मुख करावी की जेणेकरून मृत्यूवर देखील आपल्याला विजय मिळवता येईल. आपल्याला हे ऐकून आश्चर्य वाटेल की मृत्यूवरती विजय म्हणजे अमरत्व मिळवायचं आहे का? या देहाच्या अनुषंगाने कधीच कोणी अमर झालेलं नाही. पण ज्याने या जन्मामध्ये येऊन आपले भोग भोगत असताना आपल्या आत्मस्वरूपाची ओळख करून घेतली तो मात्र या देहाच्या अनुषंगाने लयाला गेला तरी देखील या जगामध्ये तो खऱ्या अर्थाने अमर झालेला आहे. आणि हे केवळ आणि केवळ आत्मज्ञानी संतांच्या बाबतीतच झालेलं आहे. मग त्यामध्ये तुम्ही आळंदीची आपली ज्ञानेश्वर माऊली घ्या, देहूचे तुकाराम महाराज घ्या, गडावरचे माऊली समर्थ घ्या किंवा माझी सद्गुरू माऊली गोंदवलेकर घ्या. ज्या ज्या संतांनी या जन्मामध्ये येऊन आपल्या कर्माच्या अनुषंगाने आपले भोग भोगत असताना आत्मज्ञानाची प्राप्ती करून घेतली. तेच या मृत्यूपंथामध्ये येऊनही मृत्यूला एक प्रकारे शह देऊन या चराचर सृष्टीमध्ये चैतन्य रूपाने सजीव झालेले आहेत. असा हा मृत्यू लोकावरती विजय मिळवणारा आत्मज्ञानाचा मार्ग. आणि या आत्मज्ञानाचं सर्व सार ते भगवंताचं नाम. त्या नामामध्येच आत्मज्ञानाचं बीज त्या संतांनी आपल्याला दिलेलं आहे. ते नाम आपण मनापासून घ्यावं आणि आपल्या जन्मामध्ये प्रारब्धाचे भोग भोगत असताना आत्मज्ञानाच्या दिशेने आपला प्रवास चालू ठेवावा, म्हणजे आपण देखील या मृत्यूपंथावरती विजय मिळवू शकू. जानकी जीवन स्मरण जय जय राम.